हॅलो, हा नमस्कार, मी सौ Seema Phadke. मी आत्ता परत इथे तुम्हाला घेऊन आलेली आहे उडपीच्या, कर्नाटकमधील उडपीच्या मालपे बीचवरती आहे. आणि हा बघा सुंदर असा परिसर, अथांग जलाशय असलेला, मला जरा अंदमान निकोबारचा फील येतो इथे. आणि हा सुंदर असा हा हा बघताय तुम्ही, इथे आम्ही आत्ता एंडला आलेलो आहोत ह्या. आणि इथे संपूर्ण समुद्र असा परत इथे जॉईंट झाल्यासारखा वाटला. आणि हे बघताय तुम्ही, इथे सूर्य अस्ताला जाण्याच्या तयारीत आहे. आणि त्याचबरोबर इथे द्वीप असतात ना, त्या टाईपचे छोटे छोटेसे आहेत कुठे कुठे असे. हाही एक सुंदर मला अनुभव आला. आणि इथे आल्यावरती ना स्पष्ट सांगायचं तर अरुण दातेजींच्या दोन ओळी गुणगुणल्याशिवाय मला राहत नाहीये. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. बाय बाय, भेटूयात पुढच्या भागात.